नमस्कार मित्रांनो, RB Tech Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोबाईलवरून H S R P number plate two wheeler आणि फोर व्हीलरसाठी ऑनलाईन कशी बुक करायची ते स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. ह्या व्हिडिओमधून शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, कारण एक छोटी चूक झाली तरी तुमचं H S R P number plate हे बुकिंग कॅन्सल होऊ शकतं आणि पैसेसुद्धा वाया जाऊ शकतात. आणि हो, अजूनही तुम्ही आमच्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा. महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. चला तर मग थेट मोबाईलमधून H S R P number plate हे बुकिंग कसं करायचं ते पाहूया. व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलमधील क्रोम ब्राउझर हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. हे ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे एच एस आर पी. नीटपणे सर्च करा आणि ऑफिशियल वेबसाईटवरतीच बुक करा. आता मी जे वेबसाईटची नावे सांगणार आहे तीच वेबसाईटवरून तुम्ही बुक करा, अन्य कोणत्याही वेबसाईटवरून करू नका, कारण का ते फ्रॉड वेबसाईट असतात. आता पहा, इथं transport dot Maharashtra dot G O V dot in he website आहे झोन थ्रीसाठी. आपल्या महाराष्ट्रामध्ये झोन तीन आहेत, एकूण एक आहे, दोन आहे, तीन आहे. प्रत्येकाची वेबसाईट वेगळी आहेत. आता इथं तुम्हाला मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर ह्यासाठी सुद्धा ही वेबसाईट आहे. त्याच्यानंतर दुसरी वेबसाईट एक आहे book my H S R P dot com. He website तुम्ही तुमचं जर ह्यावरती वेबसाईटवरती येत नसेल तर ह्या वेबसाईटवरती जर तुम्ही ट्राय करून पहा. ही झोन दोनसाठी आहे. त्याच्यानंतर रेल ॲमेझॉन डॉट कॉम हे सुद्धा एक वेबसाईट तिसरी म्हणजे झोन एकसाठी आहे. ही तीन वेबसाईट आपल्या महाराष्ट्रासाठी H S R P book करण्यासाठी अवेलेबल आहेत. ही तीनच वेबसाईट आहेत, बाकीची कोणती नाहीत. ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर मी आता transport dot Maharashtra dot in ह्या वेबसाईटवरती क्लिक केलं आहे. मी ह्याच्यावरून बुक करणार आहे. ह्याच्यावरती केल्यानंतर तिथं तुम्हाला आर टी ओ निवडायचा आहे. अप्लाय याच्या खाली तुमचं जे आर टी ओ आहे ते निवडा आणि सबमिट ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिलीच वरती निळ्या कलरमध्ये एक ऑर्डर बुक म्हणून एक ऑप्शन आहे. मी तुम्हाला मार्क करून दावत आहे कोणकोणत्यावरती क्लिक करायचं आहे. तिथं मी त्याच्यावरती क्लिक केलो आणि तुम्हाला कॉन्फरन्स ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती इथं डीलर फिटमेंट हे निवडायचं आहे. जर तुम्हाला होम डिलेवरी पाहिजे असेल तर होम डिलेवरी, नसेल तर डीलर फिटमेंट सेंटर निवडायचं आहे. आता काही जागी अजून होम डिलेवरी अवेलेबल नाही, त्यासाठी डीलरच हे निवडा. तुमच्या पिनकोड टाकून चेक करा एक वेळेस, जर नसेल तर डीलर हे ऑप्शन निवडा. आता माझ्याकडं होम डिलेवरी हे नाही आहे, त्यासाठी मी फिटमेंट सेंटर डीलर निवडतो आहे. आता तुम्हाला तुमचं एरिया कोणता आहे, त्या एरियात अवेलेबल आहे का हे चेक करण्यासाठी तुम्हाला खाली पिनकोड टाकायचा आहे आणि चेक करायचं आहे. तर मी डीलर फिटमेंट निवडला आहे आणि तुम्हाला इथं एच एस आर पी प्रकार हे म्हणजे कोणत्या नवीन गाडीला का जुन्या गाडीला तिथं ऑटोमॅटिकली आलेलं असेल, काही करायचं नाही. आणि तुम्हाला फक्त इथं पिनकोड टाकायचं आहे, तुम्ही जिथे राहता तिथं पिनकोड टाकल्यानंतर रजिस्टर नंबर व्हायकल म्हणजे वाहनाची नोंदणी क्रमांक म्हणजे तुमचा नंबर एम एच दहा असं ए बी बारा शहाण्णव असं तुमचं जे नंबर असतं तसं मी एक एक्झाम्पलला सांगितलेलं आहे, तसं टाका. आणि त्याच्यानंतर व्हायकल चेसी नंबर, हे चेसी नंबर तुम्हाला ज्या आरशीवरती असतं, आरशीवरती नसेल तर आरशीवरशी वरती नसेल तर तुम्हाला इंजनवरती असतं, इंजनवरती तो तुम्हाला फोटो दाख टाकतो मी, ह्याच्यावरती फोटो दाखवत आहे, त्या फोटोवर दिसतं. ते चेसी नंबर पाच अंकी टाकायचा आहे आणि इंजिन नंबर हा सुद्धा गाडीच्या हँडलच्या मागल्या बाजूला असतं, तो सुद्धा पाच अंकी म्हणजे शेवट धरून पाच अंकी हे तुम्हाला इथे टाकायचं आहे. आरशीवरती सुद्धा असतं सेम. ते टाकल्यानंतर तुम्हाला ओनरच्या मालकाचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. जर तुमच्या नावावरती गाडी नसेल तर तुम्ही दुसऱ्याची असेल तर बुक करत असेल तर तुमचं मोबाईल नंबरसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर व्हेरीफाय विथ वाहन ह्याच्यावरती क्लिक करा. लाल कलरचं एक चोक बॉक्स आहे त्याच्यावरती क्लिक करा मित्रांनो. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तो ऑटोमॅटिकली व्हेरीफाय होऊन जाईल आणि इथं तुम्हाला परत एक दुसऱ्या पेजवरती घेऊन जाईल वेबसाईट. आणि इथं तुम्हाला पहिल्या बॉक्सवरती तुमचं वाहनाचा प्रकार इथं ह्याच्यावरती क्लिक करा. म्हणजे पहिला तुम्हाला तुमचं आर टी ओ ऑफिस म्हणजे कोणता आहे, जिल्हा कोणता आहे ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा एक बॉक्स आहे त्याच्यावरती क्लिक करा, तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला पुढे एक बॉक्स मिळत आहे, तो बॉक्स निवडा, त्यामध्ये त्याच्यावरती क्लिक करा एक वेळेस. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर सेंटर, तिथं अवेलेबल सेंटर असतात मित्रांनो, ते अवेलेबल सेंटर तुम्हाला निवडायचं आहेत. म्हणजे तुमच्या जवळचे सेंटर तुम्ही निवडू शकता. तुमच्या जवळचं शहरचं नाव तिथं सर्च करा. आता तुमच्या तालुक्याचं किंवा मोठे सिटी कोणतं आहे त्या मोठ्या सिटीला अवेलेबल असतात फिटमेंट सेंटर. प्रत्येक मोठ्या सिटीला एक एक सेंटर दिलं जातं आहे आर टी आर टी ओकडून. त्यासाठी तुमचं जवळचं शहर कोणतं आहे ते निवडून पहा आणि तिथं तो सेंटर सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर डेट येईल, तुम्ही ज्या आता सेंटरवरती नंबर प्लेट कोणत्या तारखेला येणार आहे त्याचं डेट डेट येईल, ते डेट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. डेट अवेलेबल असतात त्याच डेटला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहेत. आता काही जागी पाहतो मी तर जे काळ्या कलरमध्ये डेट आहेत ते एवढंच इथं अवेलेबल आहेत आणि ते बाकीचे दिसत नाहीत ते अवेलेबल नाहीत. तुम्हाला काळ्या कलरमध्ये असत असेल तर त्याच्यावरती क्लिक करा आणि सिलेक्ट करा. इथं त्याच्या बाजूला एक टायमिंग येत आहे, टायमिंग आलेला आहे पहा.
इथं त्याच्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला ज्या टायमाच्या त्यावेळी तुम्हाला सेंटरवरती जाऊन फिटमेंट करायचं आहे ते तुम्ही टाईम सिलेक्ट करू शकता तुमच्या मनानुसार. साडेदहा ते साडे अकरा एक एक तासचं अवेलेबल असतं, ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. आता मी इथं तारीख सिलेक्ट केलेलं आहे. नेक्स्ट ह्या ऑप्शनवरती क्लिक करतो. एक लाल रंगाचा ऑप्शन आहे नेक्स्ट, त्याच्यावरती क्लिक करतो. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे हे सगळं वेबसा वेबसाईट पुढे जाईल. एंटर your vehicles details म्हणजे तुमच्या गाडीचं सर्व डिटेल्स इथं भरायचं आहे. पहिला तुम्हाला तुमच्या गाडीचं मोटरसायकल आहे का स्कूटी आहे हे इथं सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक करतो. आता तुमची स्कूटी असेल तर स्कूटर करा, मोटरसायकल असेल तर मोटरसायकल करा. आता मी इथं माझं मोटरसायकल आहे, मी मोटरसायकल हे सिलेक्ट करतो आणि कॉन्फर्मवरती त्याच्यावरती क्लिक करा बॉ काळ्या बॉक्समध्ये. हां, त्याच्यावरती क्लिक केला तरच तो पुढं ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला भारत ते हे जे त्याची रजिस्टर झालेली तारीख, बा वाहनाची ती काय पेट्रोल का डिझेल ते दिसेल, वाहनाचं प्रकार, भारत स्टेज हे कितवा आहे हे अगोदर येत नव्हतं, आता अपडेट झाल्यानंतर ते ऑटोमॅटिकली येत आहे. आणि ते झाल्यानंतर ओनर नेम, गाडी ज्याच्या नावानं आहे त्याचंच नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. गाडी जर दुसऱ्याच्या नावानं आहे गाडी आणि तुमच्याजवळ असेल तर तुमचं नाव टाकू नका. गाडी ज्याच्या नावानं आहे, आर सी त्याच्या नावानं आहे, त्याचंच नाव टाका, काही प्रॉब्लेम होणार नाही. नाव टाकल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जी एस टी नंबर असेल तर सिलेक्ट करा, नसेल तर त्या बॉक्सवरती क्लिक करू नका. आणि बाजूला स्टेट निवडायचं आहे. तुम्हाला महाराष्ट्र टेस्ट स्टेट हे सिलेक्ट करायचं आहे. ते इथं महाराष्ट्र स्टेट आला आहे. त्याचे स्टे सिलेक्ट केल्यानंतर नेक्स्ट एक ऑप्शन आहे परत खाली, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ह्या बटनावरती नेक्स्ट ह्या बटनावरती तुम्ही क्लिक केला तर परत पेज हे पुढे जाईल मित्रांनो. आता पहा पुढे जाईल आलेला आहे. आता तुम्हाला इथं एंटर your address, तुमचा जिथं राहता तिथलं ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे. पहिला एक पहिला बॉक्समध्ये ॲड्रेस टाकायचा आहे आणि दुसऱ्या बॉक्समध्ये सुद्धा सेम ॲड्रेस टाकायचा आहे. आणि लँडमार्क म्हणजे तुमचा तिथला एरियाचा नंबर तो तुम्ही टाकू शकता. आणि त्याच्यानंतर सिटी हा लिहा आणि ईमेल नंबर, तुमचा ईमेल I D असेल तर टाका, नसेल तर सोडा. त्याच्यानंतर नेक्स्ट ह्या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्व टाकून घेतल्यानंतर नेक्स्ट ह्या बटनावरती लाल वरती क्लिक केला तर request for O T P एक लाल रंगाचा ऑप्शन आहे, ह्याच्यावरती क्लिक करा. आता तुम्ही जे मोबाईल नंबर टाकला आहे त्याच्यावरती एक ओ टी पी येईल. एच एस आर पी ह्या नावाने एक ओ टी पी येत आहे.
तो ओ टी पी आल्यानंतर सहा अंकीचा ओ टी पी असतो, तुम्हाला वरती ओ टी पी टाकायचा आहे आणि खालच्या बॉक्समध्ये तिथं एक कोड दिला असतो. तो कोड एकदा एक वेळेस मायनस येतो, एक वेळेस प्लस येतं, म्हणजे ते तुम्हाला प्लस करून तिथं एंटर का त्याचा आन्सर तिथं भरायचा आहे. जर मायनस दिलं तर ते मायनस करून आन्सर भरायचं आहे. आता दोन्ही करून व्हेरी व्हेरीफाय विथ ओ टी P ह्याच्यावरती क्लिक करा. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तो ओ टी पी व्हेरीफाय जाईल आणि इथं तुम्हाला एक प्रिंट म्हणजे आता पेमेंट करायचं ऑप्शन येत आहे. आता तुम्हाला पहिलं इथं नंबर प्लेट दिसत आहे पहा, त्याच्या खाली एक चौक बॉक्स आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली तुम्हाला पे आर एस पाचशे एकतीस रुपये आहे. हा मी बाईकचा नंबर प्लेट बुक करतो आहे, त्यासाठी पाचशे एकतीस आला आहे. तुम्ही ट्रॅक्टर करत असाल, कार करत असाल, ट्रक्स करत असाल, कोणत्याही वाहनाच करत असेल, जेवढं पेमेंट येत आहे ते पेमेंट तुम्ही credit card, net banking, U P I, Bhim wallet हे कोणतेही ऑप्श पर्याय वापरून तुम्ही तुमचं पेमेंट हे करू शकता. पेमेंट करून घेतल्यानंतर प्रिंट येत आहे. आता पाहायचं तुमचा reg number, chassis number, name of customer, invoice number. हा इनव्हॉइस नंबर तुमच्याकडे महत्त्वाचा असणं गरजेचं आहे, तुमचा नंबर प्लेट ईपर्यंत ते हे सर्व इथे दिसतं आहे. परंतु फिट प्रिंट हेअर ह्याच्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला अशा प्रकारे तुमचं प्रिंट इथं दिसून जाईल. ह्याला तुम्ही मोबाईलवरून करत असाल तर स्क्रीनशॉट मारा आणि कॉम्प्युटरवरून भरत असाल तर ह्याचं एक प्रिंट काढा आणि कस्टमरला द्या. तुमचंसुद्धा हे प्रिंट तुम्हाला नंबर प्लेट बसवण्यावेळी लागणार आहे. हा प्रिंट घेऊन गेला तरच तुम्हाला नंबर प्लेट हे बसवून दिलं जातं. त्यासाठी ह्याचं आवश्यकता आधी स्क्रीनशॉट हे काढून घ्या. स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर तुम्हाला पुढील प्रक्रियेसाठी फार गरजेचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही मोबाईलवरून अगदी घरबसल्या H S R P number plate two wheeler आणि फोर व्हीलरसाठी ऑनलाईन बुक करू शकता तुमच्या मोबाईलमधून. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि अजून RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. पुन्हा भेटूया अशा एक उपयुक्त व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.